नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत. तर भाजप नेते जे सुधीर मुनगंटीवार जे आहेत तर यांनी देखील आज साम टीव्हीवरती महत्त्वाची घोषणा केली. तर त्यांनी सांगितलं की अजितदादा जे आहेत तर यांच्याकडून 2 ते 3 दिवसांमध्ये लाडक्या बहिणींचा हप्ता जमा करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली.
मी स्वतः व्यक्तिगत अजितदादांशी चर्चा केली आणि आता EPC अपेक्षित आहे 1-2 दिवसामध्ये आणि लाडक्या बहिणींचा हप्ताही या म्हणजे खरं तर 2-3 दिवसात देऊ असं अजितदादा म्हणाले, पण आता या सर्व कामात व्यस्त असले आणि थोडेसे काही टेक्निकल आर्थिक ज्या काही गोष्टी आहे, पण कुठेही मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तमाम लाडक्या बहिणींना हे आश्वस्त करू इच्छितो की आपल्याला हे पैसे पोहोचतील.
तर अशा प्रकारे ही महत्त्वाची घोषणा केली. तर लवकरच लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी मिळणार आहे. परंतु 1500 रुपये जमा होणार की 2100 रुपये हप्ता येणार, तर या संदर्भात अद्याप कोणतीही अपडेट देण्यात आलेली नाही. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या YouTube चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.